यानंतर एक महत्त्वाची बातमी, शालेय शिक्षणामध्ये महाराष्ट्र पुन्हा आघाडीवर येणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विश्वास व्यक्त केलाय. शालेय शिक्षण विभागाच्या शंभर दिवसांच्या आराखड्याचं सादरीकरण करण्यात आलं. संविधानिक मूल्ये शिकवण्यावरती भर द्यावा असे निर्देश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले आहेत. या आराखड्यामध्ये कोणकोणते ठळक मुद्दे आहेत यावर एक नजर टाकूयात. राजगीत सर्व शाळांमध्ये सक्तीचं केलं जाणार आहे. मराठी भाषेची प्रभावी अंमलबजावणी केली जाणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामधील संरचना लागू करणार. सर्व शाळा अंगणवाडी केंद्रांचं जिओ टॅगिंग करून छायाचित्रांसह मॅप करणार. राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार पंचवीस सव्वीस पासून लागू करणार. पीएम श्री शाळा योजनेच्या धर्तीवरती सीएम श्री शाळा योजना राबवली जाणार. सर्व विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकांची वैधता तपासली जाणार आहे. शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्रचना करून बळकटीकरण केलं जाणार आहे. शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबवली जाणार आहे.